नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे. आज आपण दत्त जयंतीनिमित्त जी मालिका करत आहोत दत्तगुरूंच्या ज्या 24 गुरूंबद्दल, तर त्यातील जे पुढचा आणि तिसरा जे दत्त महाराजांनी ज्यांना गुरु मानलं ते म्हणजे आकाश. तर आकाशाकडनं त्यांनी कोणता कोणता गुणधर्म घेतला तर तो आहे समता. एवढ्या मोकळ्या पद्धतीने निर्विकार असं जे आपलं आकाश आहे, जे चराचर सृष्टीला ज्याने व्यापलेलं आहे आणि व्यापताना त्यांनी कोणत्याही गोष्टीला कमी किंवा जास्त असं प्रमाण न देऊन किंवा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता एका समत्वाच्या किंवा एका समतेच्या अनुषंगाने त्याने सर्व जगाला व्यापलेलं आहे. तर दत्त महाराजांनी आकाश ह्या तत्वाकडनं किंवा आकाश ह्या गोष्टीकडनं समत्व किंवा समता ह्या गुणधर्माचा बोध घेतला आणि त्यांनी आकाशाला देखील गुरु मानला. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. जी आता तुम्हाला मी माहिती सांगत आलोय दत्त जयंतीनिमित्त आणि दत्त महाराजांच्या 24 गुरूंबद्दल, तर याबद्दल आणि याच्यापेक्षा अजून काही अनेक विषय आहे जे आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे, ज्योतिषी आहे, वास्तू संदर्भातले आहेत, तर त्या आणि अजून अनेक जे विषय आहे जे आपले सण समारंभ होतात, तर त्याबद्दलही आमच्या यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाग्रामच्या पेजला बरीच सारी माहिती तुम्हाला ऐकायला, बघायला, वाचायला मिळेल. तर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, त्यातले व्हिडिओ तुम्ही जेवढे जमतील तेवढे शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर जे तुमचे आप्तस्वकीय असतील त्या आप्तस्वकीयांना तुम्ही ते फॉरवर्ड करा, त्यांना आमचं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून त्यांना नवीन नवीन माहिती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला त्या व्हिडिओ संदर्भात किंवा त्या विषयासंदर्भात किंवा तुम्हाला अजून काही नवीन विषयांसंदर्भात जर माहिती हवी असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता की गुरुजी या विषयाबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला या विषयाबद्दल माहिती नाही, तर त्याबद्दल देखील आम्ही नक्की नवीन व्हिडिओ तयार करू. तो विषय आम्ही तुम्हाला सविस्तर विस्तृतरित्या सांगायचा प्रयत्न करू. तसंच जर तुम्हाला कुठल्या प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही आमचं जे इंस्टाग्राम पेज आहे ज्योतिष योगेश बनगे याला तुम्ही DM करू शकता. त्याबद्दल आम्ही तुम्हाला ज्योतिषीय किंवा बाकीच्या ज्या काही मार्गदर्शन आहे वास्तू संदर्भातले ते आम्ही तुम्हाला निश्चित करू. तर आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनेल किंवा इंस्टाग्राम पेज आणि आमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला स्क्रीनवर किंवा खाली टॅगला तुम्हाला दिसेल, तर त्याबद्दल तुम्ही निश्चित आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.